नमस्कार मंडळी, Rohini's recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर झालं काय मंडळी, माझ्याकडे जास्त भाज्या उपलब्ध नव्हत्या आणि माझ्या मुलीला व्हेज पुलाव खायचा होता. तर मी तिला म्हटलं चालेल, आहे त्या भाज्यामध्ये मी तुला पुलाव बनवून देईन, परंतु तू आजच्या रेसिपीचा व्हिडिओ शूट कर. तर आजचा व्हिडिओ तिने शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओला किंवा ह्या रेसिपीला नक्की लाईक करा. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. तर याच्यामध्ये मी दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची, चक्रीफूल, लवंग, काळे मिरे आणि तेजपत्ता घालून घेतलेला आहे. सोबतच याच्यामध्ये साधे जिरे आणि शाही जिरेसुद्धा घातलेले आहेत. हे मसाले तुम्ही आता छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर तेलाऐवजी तुम्ही ते तूप पण वापरू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे आहेत. थोडेसे काजू घेतले मी ते आणि ते सुद्धा याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. अगदी एखाद मिनिटभरच काजूला आपल्याला परतून घ्यायचं आहे. काजू छान परतून घेतले ना की नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला काही वाटून घेतलेले मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी लसूण, अद्रक आणि कांदा थोडासा भाजून घेतला आणि नंतर त्याला थंड करून त्याला पण वाटून घेतलेला आहे. तसा तर तुम्ही कांदा कट करून घातला तरीही चालेल, परंतु मी अशा पद्धतीने ते बनवलेलं आहे. त्याला बारीक वाटून घेतलं आणि नंतर ते पण याच्यामध्ये घालून घेतलं. कांदा असा भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चा वास निघून जातो आणि आपल्या पुलावला चव एकदम छान येते. तर तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने अद्रक, लसूण आणि कांदा मी ते वाटून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. हे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं, म्हणजे छान ते तेलामध्ये परतलं जातं आणि त्याचा सुगंध आणखीनच छान येतो, चव पण छान लागते. 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या आपल्याकडे भाज्या उपलब्ध आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, बीन्स घालू शकता, तसेच बटाटा घालू शकता, फ्लावर घालू शकता. तर माझ्याकडे इथे फक्त फ्लावर, बटाटा हेच होतं आणि सोबतच मी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेते. आता ह्या भाज्या पण आपल्याला 1 ते 2 मिनिटं याच्यामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या थोड्याशा सॉफ्ट होतात. तर इकडे आपले हे मसाले आणि भाज्या परतून होत आहेत. त्याच्या अगोदरच मी आपल्याला जो पुलाव बनवण्यासाठी तांदूळ लागणार आहे तो लांब दाण्याचा बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला भिजत घालून ठेवलेला आहे. म्हणजे पुलाव आपला एकदम सुटसुटीत होतो आणि पटकन शिजतो पण. नंतर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पण घालून घ्यायची आहे.
भाज्या आपल्या छान शिजवून झालेल्या आहेत. नंतर इथे मी अशा पद्धतीने धुवून घेतलेला भिजत घातलेला तांदूळ याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आपण जेवढा तांदूळ घेतला तेवढंच याच्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे हे एकदम प्रमाण बरोबर होतं आणि आपला पुलाव एकदम छान शिजतो. पण व्यवस्थित छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटानंतर आपला पुलाव एकदम छान असा शिजला आहे, रंग पण छान आलेला आहे. तर माझ्याकडे ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्याच्यामध्येच हा मी व्हेज पुलाव बनवला, तरी पण चवीला एकदम छान असा झाला होता. सर्वात शेवटी फ्रेश कोथिंबीर कट करून याच्यावरती घालून घ्यायची, म्हणजे आणखीनच याला चव लागते. अशा पद्धतीने इथे आपला हा व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. आता सर्व करण्यासाठी घेऊया. तर सर्व करत असताना तुम्ही इथे पाहू शकता एकदम दिसायला हा छान दिसत आहे, सुटसुटीत पण झालेला आहे आणि गरमागरम संध्याकाळच्या वेळी तुम्ही असा व्हेज पुलाव नक्कीच बनवू शकता. सोबतच इथे मी मस्त अशी ही Pavta bhaji बनवलेली होती, तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय तुम्हाला एंड स्क्रीनला पण हा व्हिडिओ दिसेल, नक्की पहा. ही भजी पण खूप छान झाली होती चवीला. तर अशा पद्धतीने मी माझ्या मुलीला व्हेज पुलाव बनवून दिला आणि असं हे ताट पण सर्व करून दिलं. तिला पुलाव खूप आवडला आणि तिनं पण माझा व्हिडिओ शूट केला, याच्यासाठी मला पण खूप छान वाटलं. तर तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुमचा आनंद शोधता का ते मला कमेंट करून सांगा. आणि आजची व्हेज पुलाव ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आजच्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करायला विसरू नका. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.